नमस्कार. आपल्या मुलाच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणजे त्याचं शिक्षण, त्याचा बेसिक पाया, त्याचं शिक्षण, त्याचे मार्क्स आणि जीवनामध्ये तो एक आदर्श व्यक्ती व्हावा अशी प्रत्येक पालकाची इच्छा असते. आणि म्हणून आपण आपल्या PADMANE COACHING CLASSESच्या अंतर्गत एक नवीन क्षेत्र म्हणजे एक नवीन पॉइंट विद्यार्थ्याच्या शिक्षणाच्या सोबत सोबत आपण इथं ऍड केलेला आहे. आपण आतापासूनच मुलांची त्याची गुणवत्ता बघून त्याचा सगळं अभ्यासक्रम सांभाळून त्याला जीवनात यशस्वी होण्यासाठी आपण त्या मुलाचे स्पर्धा परीक्षा क्लासेस चालू करत आहे. बऱ्याच मुलांमध्ये आतापासूनच पोटेन्शियल असतं, टॅलेंटेड असतं आणि त्या टॅलेंटला आपण वाव दिला पाहिजे. ते टॅलेंट खऱ्या अर्थानं आपल्या समाजाच्या, राष्ट्राच्या कामी आलं पाहिजे. यासाठी मी आपल्या कोचिंग क्लासेसच्या अंतर्गत अत्यंत मोफत फ्रीमध्ये कुणाला I A S व्हायचं असेल, I P S व्हायचं असेल, I R S व्हायचं असेल, I F S व्हायचं असेल, कुणाला P S I, D Y S P, तहसीलदार, पोलीस, तलाठी बनायचं असेल आणि हे सगळं काही बनायचं असेल तर खऱ्या अर्थानं शैक्षणिक क्षेत्रामध्ये जेव्हा आपण शाळेमध्ये जातो तेव्हापासूनच तयारी करणं अत्यंत गरजेचे असतं. कारण याच्यातले ट्वेंटी ते थर्टी फाईव्ह क्वेश्चन हे आपल्या पुस्तकावरच आधारित असतात, एन सी आर टीवर आधारित असतात. आपल्या महाराष्ट्राच्या अंतर्गत जेवढ्या काही परीक्षा असतात, आपण जे पुस्तकं शिकतो यावरच आधारित प्रश्न असतात. आणि मग परत मुलांना ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर मुलं याची तयारी चालू करतात आणि ते स्पर्धेमध्ये मागे राहतात, हे खरं कारण आहे. आणि म्हणून मी माझ्या या सर्व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत व्यवस्थितशीर डायरेक्शन त्याचा कोणताही अभ्यासक्रमाला डिस्टर्ब न करता, शाळेच्या परीक्षेला डिस्टर्ब न करता, त्याचा दररोजचा गृहपाठ होमवर्कला डिस्टर्ब न करता दररोज हा क्लास आपण मुलांसाठी दररोज पंचेचाळीस मिनिट, फोर्टी फाईव्ह मिनिट्स हा आपण मुलांसाठी, अ, आपण त्या मुलांना हा त्यांचा आपण त्यांना टीचिंग करणार आहोत. त्यामध्ये त्या मुलांचे जेवढे काही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे स्पर्धा परीक्षेचे जे विषय आहेत, science, history, geography, Marathi, mathematics, बुद्धिमत्ता, हे सगळे जे काही विषय आहेत हे प्लॅनिंगनुसार आपण त्या मुलाला शिकवणार आहोत. याची त्याला वेगळी वही करावी लागणार आहे. आणि जर हे विद्यार्थ्यांनी आतापासूनच केलं तर तुमचं स्वप्न हे वयाच्या एकविसाव्या वर्षी पूर्ण होण्याची अत्यंत सर्वात महत्त्वाची ही तुम्हाला सुवर्ण संधी आहे. कारण शालेय पातळीवर ही जी स्पर्धा परीक्षा असते यासोबतच शालेय पातळीवरच्या ज्या स्पर्धा परीक्षा असतात त्यामध्ये आपण ऑलिम्पियाड्स परीक्षा असेल, डॉक्टर होमी भाभा एक्झाम असेल, सायन्स डिपार्टमेंटमध्ये ते सायंटिस्ट म्हणून, ज्युनियर सायंटिस्ट म्हणून घेतले जाते. अशा शालेय पातळीवर प्रज्ञा प्रज्ञाशोध परीक्षा असतील, स्कॉलरशिपच्या परीक्षा असतील, बरोबर, एम टी एस परीक्षा असेल, अशा या सर्व परीक्षेची तयारी सुद्धा या परीक्षेच्या माध्यमातून होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं की त्या परीक्षेची तयारी सुद्धा आपण सेपरेट वेने घेत आहोत. तर सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना माझी नम्र विनंती राहील की या सुवर्ण संधीचा तुम्ही लाभ घ्यावा लाभ घ्यावा. आणि सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो की हे जे काही विषय आहेत हे मी स्वतः शिकवतो, स्वतः मी याच्या बेसिक नोट्स काढलेल्या आहेत, जेणेकरून ते तुम्हाला जी के जनरल अवेअरनेस, दररोज आपल्या परिसरामध्ये काय घडतं, मुलांना पॉलिटिक्सशी संबंधित, सामाजिक हिस्ट्री, जॉग्राफी, दररोज काही नवीन नवीन रिसर्च होतात, हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे अभ्यासक्रमाच्या बरोबर, बरोबर. कारण विद्यार्थी आता साचेबद्ध झालेला आहे, त्याला होमवर्क शिवाय दुसरं काही येत नाही आणि म्हणून तो मुला तो जो मुलगा आहे, विद्यार्थी आहे, तो खऱ्या अर्थानं आपल्या गुणवत्तेला वाव द्यावा आणि चांगल्या पद्धतीनं तो स्वतःच्या पायावर उभा राहावा. स्पर्धा परीक्षेची त्याच्यामध्ये आतापासूनच आवड निर्माण व्हावी, सृजन शक्तीला वाव द्यावा आणि त्यामुळे तो काय होणार, एक चांगला विद्यार्थी बनणार आणि तो खऱ्या अर्थानं जगाच्या स्पर्धेमध्ये टिकणार. म्हणून माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, पालकांना सुद्धा विनंती आहे की हा जो तुमच्या समोर चान्स आहे, ही जी संधी आहे क्लासेसची, बरोबर, आणि हे अत्यंत आपण फ्रीमध्ये घेतो, हे लक्षात ठेवा, याची कोणतीही फी तुम्हाला द्यावी लागत नाही. त्यामुळे या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. Okay, thank you.